पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी खास आहे. या तिथीला म्हणजेच 8 मार्च रोजी महाशिवरात्री साजरी होत आहे. महाशिवरात्रीचा उत्सव देवांचे देव महादेवांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. महाशिवरात्री हा महाशिवभक्तांसाठी मोठा उत्सव पर्व असतो. शिवभक्त दरवर्षी या उत्सवाची आतुरतेने वाट पाहतात. मान्यतेनुसार या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची विधिपूर्वक पूजा आणि व्रत करण्याची परंपरा आहे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी नांदते. महाशिवरात्री तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्च रोजी सायंकाळी 6:17 समाप्त होईल. त्यानुसार महाशिवरात्री 8 मार्च रोजी साजरी केली जाईल. अशी करा महाशिवरात्रीला विधिवत पूजा. देवांचे देव महादेव हे शंकर, महेश, महाकाल, शिव, भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जातात. भोलेनाथ हे नावाप्रमाणेच साधेभोळे आहे. साधे जल अर्पण केले तरी ते प्रसन्न होतात. असे असले तरी महाशिवरात्रीला महादेवाची विशेष पूजा केली पाहिजे. महाशिवरात्रीला विधिवत केलेली पूजा ही अनेक पटींनी फळ देते. मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवाचा साक्षात वास असतो. त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आदी करून महादेवासमोर व्रताचा संकल्प घ्या. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा, तसेच काळे वस्त्र परिधान करू नये. सुरुवातीला सूर्यदेवाला जलअर्घ्य अर्पण करा. या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास निर्जल व्रत करा. महादेवाची पूजा करताना सर्वप्रथम महादेवाला पंचामृताने स्नान घाला. तसेच चंदनाचा तिलक लावत बेलपत्र, भांग आणि धोत्राचे फूल अर्पण करा. या दिवशी 3 विड्याची पाने, भांग, धतुरा, जायफळ, कमळाची फुले, फळे, मिठाई, अत्तर आणि दक्षिणा अर्पण करा. शेवटी आरती करत केशरची खीर अर्पण करून सर्वांना प्रसाद वाटप करा. तुळशी. तुळस अतिशय पवित्र मानली जाते आणि सर्व शुभ कार्यात तुळशीचा वापर केला जातो. पण भगवान महादेवाच्या पूजेत तुळशीचा वापर वर्जित सांगितला आहे. अर्थात यामागे एक पौराणिक कथा आहे. भगवान शिवाने तुळशीचा पती असुर जालंधरचा वध केल्यानंतर तुळस क्रोधित होते आणि ती स्वतःला भगवान शिवाच्या पूजेपासून वंचित ठेवते. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. शंख. भगवान महादेवाला शंखाने जलाभिषेक करू नये. यामागेही एक पौराणिक कथा मिळते. या कथेनुसार शंखचूड नावाचा एक असुर सर्व देवी देवतांना त्रास देत होता. भगवान शिवाने त्रिशूळाने शंखचूड असुराचा वध केला. यात असुराचे सारे शरीर भस्म होते आणि या भस्मापासून शंखाची उत्पत्ती होते. भगवान शिवाने शंखाचूडचा वध केला होता, त्यामुळे शिवपूजनात शंखाचा वापर केला जात नाही.
हळद. कितीतरी असे धार्मिक विधी आहेत ज्यामध्ये हळद वापरली जाते, पण भगवान शिवाच्या पूजेत मात्र हळद वापरणे वर्जित सांगण्यात आलेले आहे. शास्त्रानुसार हळद स्त्रीशी संबंधित आहे आणि शिवलिंगाला पुरुष तत्व मानले जाते, त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेत हळद वापरली जात नाही. अखंड अक्षता. कोणत्याही शुभ आणि मंगल कार्यात अक्षदा वापरली जाते. शिवलिंगावर नेहमी अखंड अक्षदा वापरली पाहिजे. तुटलेले तांदूळ चुकूनही शिवलिंगावर अर्पण करू नये, कारण अक्षत हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. त्यामुळे शिवलिंगाची पूजा करताना 5 ते 7 अखंड अक्षदा वापराव्यात. केतकीचे फूल. शिवलिंगावर केतकी, केवडा फूल, चंपा, कनेर अशी लाल रंगाची फुले अर्पण करू नये. या फुलांव्यतिरिक्त इतर फुले अर्पण करावीत. शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धतुरा इत्यादी अर्पण केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते, पण वर्जित फुलांचा वापर केल्याने भगवान शिव क्रोधित होतात. कुंकू आणि शेंदूर. सर्व देवदेवतांना कुंकू आणि शेंदूर अर्पित करता येते, पण शिवलिंगावर ते अर्पण करणे वर्जित आहे. शिवलिंगावर तुम्ही चंदन किंवा भस्म अर्पण करू शकता. तसेच हळद ही स्त्री तत्वाची असल्याने शिवलिंगावर अर्पण करू नये. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.